स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आता लवकरच चैत्र पौर्णिमेस कोल्हापूरला ज्योतिबाची भव्य जत्रा भरेल. आपण त्याबद्दलच थोडीशी माहिती बघू. ज्योतिबाच्या जन्मदिवशी रविवारी व श्रावण शुद्ध षष्टीला येथे भाविकांची मोठी गर्दी होते. रत्नासुरावर मिळवलेल्या विजय प्रित्यर्थ चैत्र पौर्णिमेस येथे भव्य जत्रा भरते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व देशाच्या इतर भागातूनही लाखो भाविक येथे गोळा होतात. ज्योतिबाचा डोंगर माणसांनी अक्षरशः फुलून जातो. येथे धान्य, कापड, तांब्या पितळेची भांडी, पूजा साहित्य व मेवा, मिठाई इत्यादी साहित्याची दुकाने थाटली जातात. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिबाच्या मूर्तीची प्रदक्षिणा देवळाभोवती घातली जाते. नंतर ज्योतिबाच्या चांदीची मूर्तीची मिरवणूक पालखीतून वाजत गाजत यमाई देवीच्या मंदिराकडे निघते. या मिरवणुकीत अनेक सासनकाठ्या नाचवत नेल्या जातात. ज्योतिबाच्या यात्रेत 50हून अधिक छोट्या मोठ्या सासनकाठ्या असतात. पहिला सासनकाठीचा मान सातारा तालुक्यातील तीर्थक्षेत्र निनाम पाडळी गावचा आहे. गडद गुलाबी आणि पांढऱ्या रंगाचे उच्च रेशमी वस्त्र, धवळ रंगाचे गंगवान, सुती तोरण्या आणि बसण्यावर सुवर्ण पादुका असा साज असतो. या सासनकाठीला 18 देवसेवक आहेत. तीर्थक्षेत्र निनाम पाडळी गावाचे भक्त 120 किलोमीटरहून जास्त अंतर ते वाडी रत्नागिरी येथे 4 दिवसांमध्ये सासनकाठी पायी उचलून येतात. परतीचा प्रवास मिळून हा प्रवास 8 दिवसांचा असतो. सासनकाठीचा प्रवास सुरू असताना सासनकाठीचे वजन 300 किलोहून जास्त असते. सासनकाठी आणि श्रीफळाची तोरणे, धन, हारतुरे इत्यादी. सासनकाठी म्हणजे 45 ते 50 फूट उंचीच्या वेळूला पांढरी व तांबडी पागोटी एकाआड एक तिरपी गुंडाळलेली असतात. काठीच्या टोकाला गंगावनाचे काळे किंवा पांढरे झुपके बांधतात. या बांबूच्या तळापासून 4 ते 5 फूट उंचीवर आडवी फळी घट्ट बांधलेली असते. ही फळी खांद्यावर घेऊन भक्तगण काठी नाचवतात. या काठीचा तोल जाऊ नये म्हणून काठीला बांधलेले दोर ताणून लोक उभे असतात. या फळीवर घोड्याची व देवाची प्रतिमा ठेवलेली असते. यातील काही काठ्या पूर्वापार मानाच्या असतात. ढोल ताशाच्या तालावर भक्तगण देहभान विसरून काठ्या नाचवत असतात. निळसर, गुलाबी गुलालाच्या धुरळ्यात या रंगीबेरंगी काठ्यांची शोभा अवर्णनीय असते. यावेळी भाविक चांगभलेचा गजर करीत असतात. इतर काही महत्त्वाच्या मानाच्या शासनकाठ्यामध्ये मौजे विहे, पाटण, नवाजीबाव, किवळ, हिम्मत बहादूर चव्हाण, वाळवा तालुक्यातील करंजवडे गावातून येणारी ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारांची सासनकाठी, कोल्हापुरातील छत्रपतींची सासनकाठी या काठ्यांचा समावेश होतो. मानाच्या 18 व एकूण 96 सासनकाठ्या उत्सवात सहभागी होतात. पूर्वी ज्योतिबा देवस्थानास शिंदे सरकारांकडून अनुदान मिळत असे. सध्या इनामी गावाच्या उत्पन्नातून देवस्थानाचा खर्च भागविण्यात येतो. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांग.